श्री सती अनसुया माता. स्वागत आहे माझ्या AM Tejal Mom Vlog या चॅनलवरती. श्री महालक्ष्मी व्रताचे प्रत्येक गुरुवारी मांडणी करून मनोभावे पूजन केले जाते, पण या पूजेप्रमाणेच उद्यापनही करण्याचा एक विधी आहे आणि तुम्ही देखील या विधीप्रमाणे पूजन केले तर तुम्हाला या पूजेचे फळ नक्की चांगले मिळेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसे आणि कधी करावे हे दाखविणार आहे. त्याचबरोबर पाचव्या गुरुवारी अमावस्या आली आहे तर त्याचे उद्यापन करावे का पूजा उद्यापन करायचे का यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला या संपूर्ण प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्येच मिळणार आहे, त्यामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून होते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या पाचव्या गुरुवारी आल्याने आणि त्यातच शेवटच्या गुरुवारी अमावस्या आल्याने अनेक महिलांमध्ये या व्रताचे उद्यापन करणे कसे करावे हा प्रश्न पडलेला आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पाचव्या गुरुवार आलेले लोकांना प्रश्न आहे की चौथा गुरुवार करावे की पाचवा गुरुवार करावे हा प्रश्न पडलेला आहे. पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे तर चौथ्या गुरुवारी उद्यापन केले तर चालते का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. असे बऱ्याच जणांचे प्रश्न आहे. पण यावर्षी गुरुवार दिनांक 11 जानेवारी 2024ला रोजी मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटचा गुरुवार असणार आहे. तर अमावस्या ही बुधवारी 10 जानेवारीला रात्री 8:11 नंतर लागणार आहे आणि गुरुवारी 11 जानेवारी सायंकाळी 5:47 समाप्त होणार आहे. अमावस्या काळात सुद्धा महालक्ष्मीचे उद्यापन करायला काहीही हरकत नाही, कारण दिवाळीची सुद्धा महालक्ष्मी पूजा ही अमावस्येला शुभ असते. तुम्हीच निष्कोचपणे या व्रताचे उद्यापन करू शकता आणि उपवास पूजा सुद्धा करू शकतात. आणि सायंकाळी उद्यापन झाल्यावरती मग हा उपवास सोडायचा असतो. आतापर्यंत 3 गुरुवार झालेले आहेत. चौथा गुरुवार हा 4 जानेवारीला आहे आणि 11 जानेवारीला 5 वाजता गुरुवार असणार आहे आणि पाचवा गुरुवार उद्यापन करायचे. आलेल्या सुवासिनीला हळदी कुंकू, पुस्तक आणि एक फळ द्यायचे सांगा. उपवास मात्र तुम्ही करा. अशा प्रकारे तुम्ही पूजा करू शकता. कथा वाचायची आणि आरती करायची, उपवास धरायचा आहे आणि सायंकाळी मग या व्रताचे उद्यापन करायचे आहे. उद्यापनासाठी तुम्ही 5, 7, 11 सुवासिनी किंवा कुमारिका बोलू शकता. तसेच वाण म्हणून तुम्ही एखादी भेटवस्तूही देऊ शकतात. म्हणजे शेवटी आपण आपल्या इच्छेनुसार जे द्यायचे ते देऊ शकता. मात्र तुम्हाला या दिवशी जे जे करायचे आहे ते तुम्ही करू शकता. तुम्ही भावना, शेवटी भावना महत्त्वाची असतात. ज्यांना 5, 7, 11 सुवासिना की कुमारिका मिळत नसेल तर तुम्ही जरी एका कुमारिकेला बोलवलं आणि तिला हळदी कुंकू, व्रताचे पुस्तक, एखादी भेटवस्तू जरी दिली तरी चालेल. अशा प्रकारे तुम्ही गुरुवार उद्यापन करू शकता. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग देवीचे उद्यापन कसे करायचे हे सगळं माहिती आणि संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली आहे. तसेच धन्यवाद.